नमस्कार दर्शक श्रोते हो, तुम्ही पाहतात तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, अनेकांना चालू दिवसामध्ये आनंद आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा चिंता काही स्वरूपामध्ये असते. भविष्यकाळ आपला सुंदर गेला पाहिजे असं सगळ्यांना वाटतं, मग तो काही वर्षाचा असो, महिन्याचा असो अथवा आठवड्याचा असो. आणि हेच हेरून सर्वदर्शन यूट्यूब चॅनलनं तुमच्यासाठी साप्ताहिक राशी भविष्य सुरू केलेलं आहे. चला तर आपण दिनांक नऊ ते पंधरा नोव्हेंबर या काळातलं आपलं राशी भविष्य पाहायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बघूया ते मनासारखं यश मिळेल असे शीर्षक असलेलं मेष राशीचं भविष्य. बघा, मेष राशीचं शीर्षक आहे मनासारखं यश मिळेल. सप्ताहाच्या पूर्वार्धात तुम्हाला तुमच्या मनासारखं यश मिळेल. विविध आघाड्यावर तुमची आगेकूच राहील. व्यवसाय, नोकरी, शैक्षणिक उन्नती या दृष्टीने अनुकूलता अनुभवायला मिळेल. शनिवार वगळता एकंदरीत संपूर्ण सप्ताह उत्साहात जाईल. व्यवसायात भरभराट होईल, नोकरीत तुमचे महत्त्व वाढेल, घरात आनंदी वातावरण राहील आणि शनिवारी मात्र आरोग्याची काळजी घ्या. मंडळी, तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. यानंतर पुढची रास आहे वृषभ. वृषभ राशीचं शीर्षक आहे शुभ फळे मिळतील. चंद्राचे धनस्थानापासून ते पंचम स्थानापर्यंत होणारे भ्रमण शुभ फळे देणारे आहे. पैसा, व्यावसायिक उत्कर्ष, मुलांचे यश, सामाजिक मानसन्मान इत्यादी बाबीसारख्या अनेक गोष्टी चांगल्या अर्थानं घडू शकतील. त्यासोबतच आपल्या बोलण्यावर काही प्रमाणात नियंत्रण असणं आवश्यक आहे. आपल्या शब्दामुळे कोणी नाराज होणार नाही याकडे लक्ष द्या. अशी सख्य राहील या दृष्टीनं तुम्ही वागा. मुलांच्या यशामुळे आनंद वाटेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना चांगला काळ आहे. मंडळी, तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि शनिवार. यानंतरची पुढची राशी आहे मिथुन. मिथुन राशीचं शीर्षक आहे मन आनंदी राहील. अडचणी दूर झाल्यामुळे आपणाला हलका हलकं वाटेल. जीवनसाथीची चांगली साथ राहील. मनात आनंदी विचार राहतील. वडिलोपार्जित संपत्तीची सगळी कामे सोप्या पद्धतीने होतील. त्यांच्यामुळं वेळ मजेत जाणार आहे. खाण्यापिण्याची चंगळ राहणार आहे. मोठ्या स्वरूपाचे लाभ होऊ शकतात. मात्र व्यावसायिकाने सावधपणे उलाढाली कराव्यात. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. मंडळी, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनमध्ये हे साप्ताहिक राशी भविष्य आपण पाहतो आहोत दिनांक नऊ ते पंधरा नोव्हेंबर या काळातलं. यानंतरची पुढची रास आहे कर्क. कर्क राशीचं शीर्षक आहे उच्च पद मिळू शकते. नोकरी व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. व्यवसायात भरभराट होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक आडाखे चुकू शकतात, पण तुम्ही नियोजनानं ते पक्के करू शकता. याशिवाय नोकरीत तुमचे वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी संधी आहे. सोयी सुविधा वाढीव मिळतील. उच्च पद मिळू शकते. विवाह इच्छुकासाठी अनुकूल काळ आहे. प्रेमात असणाऱ्यांना भेटवस्तू मिळणार आहेत. आणि मंडळी, तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शनिवार. यानंतरची पुढची रास आहे सिंह. सिंह राशीचं शीर्षक आहे कामात व्यस्त राहाल. सप्ताहाची सुरुवात आणि शेवट अगदी चांगल्या पद्धतीनं अनुकूल अशी फळे देणारी असणार आहे. मधल्या काळात आपण सावधपणे काम करण्याची गरज आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार या दिवसात अचाट साहस करण्याच्या भानगडीत पडू नका. सार्वजनिक कार्यात सहभागी व्हा. शिवाय खर्चावर नियंत्रण ठेवा. नोकरीत सहकारी वर्गाला नाराज करू नका. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, शनिवार. यानंतरची पुढची रास आहे कन्या आणि कन्या राशीचं शीर्षक आहे पूर्वार्ध अनुकूल राहील. पूर्वार्धात ग्रहमानाची अनुकूलता तुमच्या बाजूने राहील. त्याचा फायदा घेऊन आपली महत्त्वाची कामे झटपट आटोपून घ्या. नोकरीत अनुकूल वातावरण राहील. प्रगतीच्या दिशेने वाटचाल चालू राहील. आवडत्या लोकांच्या सहवासात याल. गुरुवार, शुक्रवार व्यवस्थानापासून होणाऱ्या चंद्रभ्रमणामुळे आपल्याला संमिश्र ग्रहणाचा अनुभव येईल आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि शनिवार. मंडळी, अशा पद्धतीने आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वजनवर सर्वदर्शनवरचं हे साप्ताहिक राशी भविष्य. आता साप्ताहिक राशी भविष्यामध्ये दिनांक नऊ ते पंधरा नोव्हेंबर या काळातलं हे साप्ताहिक राशी भविष्य आपण पाहतो आहोत. या पुढचं रास आहे या पुढची तूळ आणि तूळ राशीचं शीर्षक आहे अडचणी दूर होतील. बघा, सुरुवातीपासूनच तुम्हाला नशिबाचा कौल मिळणार आहे. अडचणी दूर झाल्यामुळे हलके हलके वाटेल. मौजमजा करण्यासाठी वेळ मिळेल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. नोकरीत प्रगतीला पूरक वातावरण राहील. पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. कामातील बदल फायदेशीर ठरतील. घरात आनंदी वातावरण राहील. जर तुमची नोकरी संपली असेल तर तुमचं आरोग्य चांगलंच राहणार आहे. आर्थिक प्राप्तीचे प्रमाण चांगले राहील आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. यानंतर पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीचं शीर्षक आहे भाग्याची साथ राहील. तुमच्या या कालखंडामध्ये तुम्हाला या सप्ताहात भाग्याची खूप चांगली साथ राहणार आहे. विशेष करून तुम्ही ज्यावेळा प्रवास कराल त्यावेळा वाहनावर नियंत्रण ठेवा. सोमवारपासून तुम्हाला हळूहळू चांगल्या गोष्टी कळायला लागतील. मुलांच्या यशाच्या वार्ता, नोकरीत नवीन जबाबदारी, तुमचे वेळापत्रक व्यस्त राहणार आहे. आर्थिक बाजू बळकट होईल. भेटवस्तू आणि विविध प्रकारचे लाभ होतील. आत्मविश्वासाने कामे करा, त्यामुळे यशस्वी व्हाल. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत मंगळवार, बुधवार, शनिवार. मंडळी, यानंतरची रास आहे धनु आणि धनु राशीचं शीर्षक आहे उत्तरार्ध चांगला जाईल. पूर्वार्धाच्या तुलनेमध्ये उत्तरार्ध तुम्हाला चांगला जाणार आहे आणि सुरुवातीला एखादा चांगला अनुभव येईल. तुम्ही जर वाहनानं प्रवास करणार असाल तर तुम्ही सुद्धा वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. एखादी लॉटरीचे तिकीट घेऊन पाहण्यास हरकत नाही. गुरुवारपासून अडचणी दूर होण्यास मदत होईल. लोकांच्या तुमच्याकडून अपेक्षा असतील. कामाचा ताण मुत्सदीपणे हाताळा. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, शुक्रवार, शनिवार आणि या चांगल्या दिवसामध्ये निश्चितपणे तुम्हाला फायदा होणार आहे. मंडळी, आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनमध्ये साप्ताहिक राशी भविष्य आणि साप्ताहिक राशी भविष्य पाहत आहात दिनांक नऊ ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळातलं. यानंतरची पुढची रास आहे मकर. मकर राशीसाठीचं शीर्षक आहे संमिश्र ग्रहमान राहील. या सप्ताहात आपणाला संमिश्र ग्रहमानाचा अनुभव येईल. सोमवार ते बुधवार या दिवसामध्ये महत्त्वाची कामे मार्गी लागतील. लोकांचे सर्वतोपरी सहकार्य मिळेल. जीवनसाथीची सूर जुळतील. विवाह इच्छुकाची पू कामे पूर्ण होतील.
गुरुवार शुक्रवार अतिविश्वास बाळगू नका. वाहने सावकाश चालवा. तुमचे मन आनंदी राहील. मुलांचा शैक्षणिक प्रगतीचा आलेख चांगला असेल. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस असतील सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शनिवार. यानंतरची पुढची रास आहे ती आहे कुंभ आणि कुंभ राशीचं शीर्षक आहे कटू गोड अनुभव येतील. क काही कटू तर काही गोड अनुभव तुम्हाला या काळात येणार आहेत. म्हणजे एकंदरीत काळामध्ये तुम्हाला उत्साहवर्धक वातावरण राहील. मुलांच्या यशामुळे तुम्हाला आनंद वाटणार आहे. ग जीवनसाथीची गैरसमज होणार नाही त्याची काळजी घ्या. इतरांना अनावश्यक सल्ले देण्याच्या भानगडीत पडू नका. शनिवारी मात्र वेगावर नियंत्रण ठेवा आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, गुरुवार. आणि मंडळी शेवटची रास आहे, अर्थात या क्रमानं शेवटची रास आहे आणि तुमच्यासाठी ती तुमचीच रास आहे मीन. आणि मीन राशी शीर्षक आहे प्रकल्प यशस्वीपणे राबवाल. गुरुवार शुक्रवार वगळता एकंदरीत या सप्ताहात तुम्हाला सगळे दिवस अनुकूल राहतील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना काल काळ चांगला आहे. एखाद्या चांगल्या बातमीमुळे मन आनंद जाईल. जे प्रकल्प हाती घेतले आहेत ते सगळे यशस्वी होणार आहेत. गुरुवार शुक्रवार आरोग्याची काळजी घ्या आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि शनिवार. मंडळी, आपण एवढ्या वेळपर्यंत ऐकत होतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शनचं साप्ताहिक राशी भविष्य. आणि साप्ताहिक राशी भविष्य ऐकल्यानंतर एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की होय, तुमच्यासाठी पुढचे कालखंड चांगलाच आहे. काही गोष्टीची दक्षता घ्याल तर राशी भविष्य आणि कर्तव्य अर्थात कर्तृत्व यामुळे तुम्ही यशस्वी होणार आहातच. मंडळी, एक छोटीशी विनंती, अद्यापपर्यंत जर आपण सर्वदर्शन यूट्यूब चॅनल स सबस्क्राईब केले नसेल तर आजचं भविष्य पाहिल्यानंतर आपण ते सबस्क्राईब करावं. आवडलं तर लाईक करावं आणि इतरांना सुद्धा शेअर करावं. चला, निश्चितपणे पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.